नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरत्या असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू होण्याचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे आणि याचा आपला पाठ असणार आहे दोनशे त्र्याऐंशीवा. या पार्टमध्ये आपण महत्त्वाचे जून महिन्यातील काही महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिलाच आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणत्या देशाचे स्टार्टअप नायट्रोकॅप्ट, नायट्रोकॅप्ट आहे हा लक्षात ठेवायचा आहे, नायट्रोकॅप नसून नायट्रोकॅप्ट आहे, कॅप्ट. तर कोणत्या देशाच्या स्टार्टअप नायट्रोकॅप्टला दोन हजार पंचवीसचा प्रतिष्ठेचा फूड प्लॅनेट पुरस्कार हा नुकताच मिळालेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ स्वीडन. तर स्वीडन या देशाच्या स्टार्टअप नायट्रोकॅप्टला दोन हजार पंचवीसचा प्रतिष्ठेचा फूड प्लॅनेट पुरस्कार हा नुकताच मिळालेला आहे. कधी कधी देश विचारला जाणार नाही, फक्त कंपनी विचारली जाईल. तर स्वीडन या देशातील आहे बघा नायट्रोकॅप्ट, तर या नायट्रोकॅप्टला प्रतिष्ठेचा फूड प्लॅनेट हा पुरस्कार मिळालेला आहे. जर देश विचारला तर स्वीडन आणि जर कंपनी विचारली तर नायट्रोकॅप्ट, लक्षात ठेवायचं आहे. आता हा जो काही फूड प्लॅनेट पुरस्कार आहे तर तो कशा संबंधित आहे, तर पर्यावरणाशी संबंधित आहे. तर जगातील सर्वात मोठा पर्यावरण पुरस्कार जर कोणता, तर तो आहे बघा फूड प्लॅनेट, जो स्वीडन या देशातील नायट्रोकॅप्ट या कंपनीला मिळालेला आहे. आता या नायट्रोकॅप्ट कंपनीने असं काय केलेलं आहे, जो पुरस्कार मिळालेला आहे, तर त्यांनी कमी उत्सर्जन करणारे हरित खत तंत्रज्ञान विकसित केलेले आहे. काय तर कमी उत्सर्जन करणारे हरित खत तंत्रज्ञान हे विकसित केलेले आहे. यासाठी नायट्रोकॅप्ट या स्वीडन देशातील कंपनीला प्रतिष्ठेचा फूड प्लॅनेट पुरस्कार हा नुकताच मिळालेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा पर्यावरण पुरस्कार कोणता, तर फूड प्लॅनेट पुरस्कार. आता जर पर्यावरणाशी संबंधित प्रश्न आलेला आहे तर जागतिक पर्यावरण दिन हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो, कमेंट करून सांगायचा आहे. दुसरा प्रश्न आहे, सायप्रस देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने नुकतंच कोणास सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ नरेंद्र मोदी हे सायप्रस दौऱ्यावर असताना सायप्रस देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने भारताचे जे काही पंतप्रधान आहेत बघा, तर त्यांना नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. आता इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, तर नरेंद्र मोदी यांना कितव्या आंतरराष्ट्रीय पुरस्काराने नुकतंच सन्मानित करण्यात आले, तर तेविसाव्या. त्यांचा हा तेविसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार असणार आहे, जो सायप्रस देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार त्यांना मिळणार आहे. मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, कितवा असणार आहे, तर तेविसावा. बावीसावा कोणता होता, तर नुकतंच काही दिवसांपूर्वी श्रीलंकेच्या जो काही मित्रविभूषण पुरस्कार आहे बघा, श्रीलंकेचा मित्रविभूषण पुरस्कार, तर तो त्यांना प्रदान करण्यात आला होता आणि तो त्यांचा बावीसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार होता. आता तेविसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार हा सायप्रस देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार असणार आहे. विचारला जाईल आतापर्यंत नरेंद्र मोदी यांना किती आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत, तर लक्षात ठेवायचं आहे तेवीस आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. पहिला लता मंगेशकर पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता, तर नरेंद्र मोदी यांना बघा पहिला लता मंगेशकर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता, लक्षात ठेवायचा आहे. तिसरा प्रश्न आहे, भारताचा पहिला विचार करणारा उपग्रह, भारताचा फर्स्ट थिंकिंग उपग्रह हा कोणी विकसित केलेला आहे? थिंकिंग विचारलं जाईल किंवा पहिला विचार करणारा उपग्रह, तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ, take me to space. Take me to space हे हैदराबादी स्टार्टअप आहे बघा. टेक मी टू स्पेस या हैदराबादी स्टार्टअप टेक मी टू स्पेसने भारताचा पहिला थिंकिंग किंवा विचार करणारा उपग्रह हा विकसित केलेला आहे. याचे प्रक्षेपण कोणाद्वारे करण्यात येणार आहे, तर इस्रोद्वारे करण्यात येणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये. लक्षात ठेवायचं आहे, भारताच्या पहिल्या थिंकिंग किंवा विचार करणाऱ्या उपग्रह हा टेक मी टू स्पेस याने जरी विकसित केला असला तरी त्याचे प्रक्षेपण हे भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो हे करणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, इस्रोचे सध्याचे प्रमुख कोण आहेत, तर व्ही नारायणन हे इस्रोचे सध्याचे प्रमुख आहेत. आणि दोन हजार पंचवीसमध्ये या भारताच्या पहिल्या विचार करणाऱ्या उपग्रहाला बघा प्रक्षेपित केले जाणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, हैदराबादी स्टार्टअप आहे. चौथा प्रश्न आहे, ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा ग्लोबल ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा ग्लोबल ब्रँड अँबॅसेडर म्हणून पर्याय क क्रिस्टियानो रोनाल्डो. तर क्रिस्टियानो रोनाल्डो याचे बघा ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसच्या ग्लोबल ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न विचारला जातो, क्रिस्टियानो रोनाल्डो हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? कमेंट करून सांगा. तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. लक्षात ठेवायचं, क्रिस्टियानो रोनाल्डो. लिओनेल मेस्सी हा देखील फुटबॉल या खेळाशी संबंधित असून विराट कोहली आणि सचिन तेंडुलकर हे दोघेही क्रिकेट या खेळाशी संबंधित आहेत. प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. पाचवा प्रश्न आहे, अठ्ठ्याहत्तराव्या लोकार्नो फिल्म फेस्टिवलमध्ये लेपर्ड अवॉर्डने कोणास किंवा लेपर्ड अवॉर्ड हा कोणास देण्यात आलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब अलेक्झांडर पेन. तर अलेक्झांडर पेनला अठ्ठ्याहत्तराव्या लोकार्नो फिल्म फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये लेपर्ड अवॉर्डने नुकतंच सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढचा सातवा सॉरी सहावा प्रश्न आहे हा सहावा सहावा आणि महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो.
इथे जिल्हे आणि विभाग विचारला जाईल, लक्षात ठेवायचं आहे. क जोड्या लावा किंवा मग कोणता जिल्हा कोणत्या विभागात येत नाही किंवा कोणता जिल्हा कोणत्या विभागात येतो असा देखील प्रश्न विचारला जाईल. त्यानंतर दुसरा कुठला प्रश्न विचारला जाईल तर एस टी महामंडळाचे अध्यक्ष विचारले जातील, अध्यक्ष किंवा परिवहन मंत्री कोण आहेत, असे चार महत्त्वाचे प्रश्न इथे विचारले जातील. त्यासाठी हा महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न काय आहे तर एस टी महामंडळात किती प्रादेशिक विभागांची स्थापना करण्यात आलेली आहे? सर्वप्रथम एस टी महामंडळ एस टी महामंडळाचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्राचे परिवहन मंत्री कोण आहेत? तर प्रताप सरनाईक. नाव लक्षात ठेवायचं आहे, प्रताप सरनाईक. अगोदर भरत गोगावले होते, त्यांच्या जागेवर प्रताप सरनाईक हे एस टी महामंडळाचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आहेत. जर केंद्रीय परिवहन मंत्री पाहिले तर नितीन गडकरी, नितीन गडकरी हे केंद्रीय परिवहन मंत्री आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्नाकडे वळूया. एस टी महामंडळात किती प्रादेशिक विभागांची स्थापना ही करण्यात आलेली आहे? तर पर्याय क पाच. तर एस टी महामंडळात पाच प्रादेशिक विभागांची स्थापना ही करण्यात आलेली आहे. जे पाच प्रादेशिक विभाग कोणते? तर पहिला आहे मुंबई, त्यानंतर दुसरा आहे पुणे, तिसरा आहे नागपूर, चौथा आहे अमरावती आणि पाचवा आहे नाशिक. सर्वांचे मुख्यालय तेच असून फक्त नाशिक जिल्ह्याचं जे नाशिक जो काही विभाग आहे बघा, प्रादेशिक विभाग, तर त्याचं फक्त मुख्यालय हे छत्रपती संभाजीनगरमध्ये असणार आहे. बाकी मुंबईचं मुख्यालय मुंबईमध्ये आहे, पुण्याचं मुख्यालय पुण्यामध्ये आहे, नागपूरचं मुख्यालय नागपूरमध्ये आहे, अमरावतीचं मुख्यालय अमरावतीमध्ये आहे. इथे प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो, तर खालीलपैकी कोणत्या प्रादेशिक विभागाचे मुख्यालय हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे? तर लक्षात ठेवायचं नाशिक. नाशिक या प्रादेशिक विभागाचे मुख्यालय हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. आता जिल्हे, प्रादेशिक प्रादेशिक विभाग आणि जिल्हे त्यानुसार आपण यादी पाहूया. महत्त्वाचा प्रश्न नीट लक्षात ठेवायचा आहे. पहिला घेऊया प्रादेशिक विभाग मुंबई. तर मुंबईमध्ये एकूण पाच जिल्हे येतात बघा, पाच. ते पाच जिल्हे कोणते? तर मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे मुंबईतील पाच आहेत बघा. त्यानंतर पुणे विभाग, पुण्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हे पाच जिल्हे पुणे जिल्ह्यात येतात. याचं मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. नागपूरचा विभाग पाहिलं तर नागपूरमध्ये नागपूर जिल्हा, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली मुख्यालय असणारे नागपूर. त्यानंतर अमरावती, अमरावतीमध्ये बघा सर्वात कमी चार जिल्हे असणार आहेत, ते कोणते? तर अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ असे चार जिल्हे अमरावती विभागामध्ये असणार आहेत. आणि शेवटचा राहिला नाशिक विभाग, तर नाशिकमध्ये सर्वाधिक चार सॉरी सर्वाधिक अकरा सर्वाधिक अकरा जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, सर्वात कमी कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये बघा जिल्हे आहेत, तर चार जिल्हे आहेत जे अमरावती या प्रादेशिक विभागामध्ये असणार आहेत. प्रादेशिक विभाग आपण एस टी महामंडळाचे पाहणार पाहत आहोत, लक्षात ठेवायचं आहे. तर एस टी महामंडळाचे जो काही प्रादेशिक विभाग आहे बघा अमरावती, तर या अमरावतीमध्ये फक्त चार जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. बाकी तीन प्रादेशिक विभागांमध्ये प्रत्येकी पाच जिल्ह्यांचा समावेश असून शेवटचा जो काही पाचवा प्रादेशिक विभाग आहे बघा नाशिक, तर या नाशिक प्रादेशिक विभागामध्ये अकरा जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. पुन्हा सांगतो, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर म्हणजेच अगोदरचे नाव अहमदनगर लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर अगोदरचे नाव औरंगाबाद, त्यानंतर धाराशिव अगोदरचे नाव उस्मानाबाद, त्यानंतर बीड, जालना, लातूर, नांदेड, परभणी. जवळपास अर्धा मराठवाडा हा नाशिकमध्ये येतो बघा. पुन्हा अकरा जिल्हे सांगतो, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, लातूर, नांदेड, परभणी. तर एवढे अकरा जिल्हे हे नाशिक विभागामध्ये येतात बघा, नाशिक विभागामध्ये. आता हे असं का विकेंद्रीकरण का करण्यात आलेलं आहे, तर महसूल वाढ व निर्णय प्रक्रियेला गती देण्यासाठी महाराष्ट्राचे एस टी महामंडळाचे अध्यक्ष आहेत बघा प्रताप सरनाईक यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आता कोणाच्या धर्तीवर, तर कर्नाटकमध्ये देखील कर्नाटकच्या धर्तीवर हा महाराष्ट्रामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. असे महत्त्वाचे प्रश्न इथे विचारले जातात, ते आपल्याला नीट नोट डाऊन आणि नीट उत्तर त्यांची द्यायची आहेत. प्रश्न आहे सातवा, इस्रायल देशाविरुद्ध कोणत्या देशाने ऑपरेशन टू प्रॉमिस तीन सुरू केलेले आहे? तर नुकतंच हमास सोडून आता इस्रायल हा इराणच्या मागे लागला असून इराणच्या ज्या काही तेहरान राजधानी आहे बघा, तर त्यावर हल्ले सुरू केले आहेत इस्रायलने इराणच्या राजधानीवर. इराणची राजधानी काय आहे तर तेहरान, लक्षात ठेवायचं आहे. तर या तेहरानवर इस्रायल देशाने बघा हल्ले सुरू केलेले आहेत. इस्रायल देशाविरुद्ध या इराण देशाने ऑपरेशन टू प्रॉमिस तीन हे सुरू केलेलं आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, एकतर कोणत्या देशाविरुद्ध इराणने ऑपरेशन टू प्रॉमिस थ्री सुरू केले, तर हा इस्रायल देशाविरुद्ध. आणि इस्रायल देशाविरुद्ध कोणत्या देशाने सुरू केले, तर इराण देशाने. प्रश्न काही विचारला जाऊ शकतो, नीट लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा दोन्ही प्रश्न सांगतो. इराण देशाने कोणत्या देशाविरुद्ध ऑपरेशन टू प्रॉमिस थ्री सुरू केले, तर इस्रायल देशाविरुद्ध. आणि इस्रायल देशाविरुद्ध कोणत्या देशाने ऑपरेशन टू प्रॉमिस थ्री सुरू केले, तर इराण देशाने. लक्षात ठेवायचं आहे, इराण आणि इस्रायल या दोघांमध्ये आता युद्ध सुरू केलेले आहे, युद्ध सुरू झालेले आहे. आणि इस्रायल हा तेहरान या ज्या काही राजधानी आहे बघा, तर त्या राजधानीवर हल्ले करत आहे, लक्षात ठेवायचं आहे.
इस्रायलची राजधानी कमेंट करून सांगा, इस्रायलची राजधानी. आठवा प्रश्न आहे, रोटेक्स युरो ट्रॉफी दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या दहामध्ये समावेश होणारी पहिली भारतीय महिला ड्रायव्हर कोण ठरली? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय ब अतिका मीर. अतिका मीर ही रोटेक्स युरो ट्रॉफी दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या दहामध्ये समावेश होणारी पहिली भारतीय महिला ड्रायव्हर ठरलेली आहे. नववा प्रश्न आहे, महिला one day cricket world cup दोन हजार पंचवीस हा कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेला आहे? तर महिला one day cricket world cup दोन हजार पंचवीस हा आपल्या भारतामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. जवळपास दोन हजार तेरा साली वन डे क्रिकेटचे आयोजन आपल्या भारतामध्ये करण्यात आले. आणि महिलांचं सांगतोय, दोन हजार अकराचा वर्ल्ड कप हा आपल्या भारतात झाला होता पुरुषांचा, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आणि त्या वर्षी आपल्या भारताने ही ट्रॉफी जिंकली होती. कर्णधार होता महेंद्रसिंग धोनी. ते राहू द्या बाजूला. सध्या महिला वन डे पाहूया. तर महिला one day cricket world cup दोन हजार पंचवीस हा आपल्या भारतामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. भारताचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? मुख्य प्रशिक्षक आता पाहूया, फक्त पुरुषांचे, त्यानंतर महिलांचे देखील पाहूया. तर पुरुषांचे मुख्य प्रशिक्षक आहेत गौतम गंभीर. जो काही इंग्लंड दौरा आहे बघा आपल्या भारताचा, तर त्यावेळी कर्णधार कोण असणार आहेत भारताचे? तर कसोटीचे कर्णधार आहेत आपल्या भारताचे शुभमन गिल. वन डेचे कर्णधार आहेत आपले रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादव टी ट्वेंटीचे. लक्षात ठेवायचं, मुख्य प्रशिक्षक हे भारताचे गौतम गंभीर असून गोलंदाजी प्रशिक्षक हे मॉर्ने मॉर्केल आणि फलंदाजी प्रशिक्षक सितांशु कोटक आहेत. आता आपण महिलांबाबत पाहिलं तर महिलांचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? अमोल मुजुमदार आहेत बघा, अमोल मुजुमदार, लक्षात ठेवायचं आहे. दहावा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या गुप्तचर संस्थेच्या प्रमुखपदी प्रथमच महिलेची निवड होणार आहे? तर यू के, युनायटेड किंगडम. तर या देशाच्या गुप्तचर संस्थेच्या प्रमुखपदी प्रमुख प्रथमच महिलेची निवड होणार आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. इथे आपल्याला तुम्हाला एक प्रश्न देतो, भारताची गुप्तचर संस्था कोणती आणि त्याचे प्रमुख कोण आहेत? कमेंट करून सांगायचं, सर्वांनी नक्की कमेंट करायचं आहे. भारताच्या गुप्तचर संस्थेचे प्रमुख कोण आहेत आणि भारताची गुप्तचर संस्था कोणती? अकरावा प्रश्न आहे, सोलार ऑर्बिटल मिशन कोणाद्वारे सुरू करण्यात आलेले आहे? तर सोलार ऑर्बिटल मिशन हे पर्याय अ नासा आणि E S A, European Space Agency असं फुल फॉर्म आहे ई एस एचं. तर नासा आणि ई एस ए या दोघांद्वारे बघा सोलार ऑर्बिटल मिशन हे सुरू करण्यात आलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. बारावा प्रश्न आहे, इस्रोने उत्तर प्रदेश राज्यातील कोणत्या जिल्ह्यात रॉकेटचे प्रक्षेपणाची चाचणी घेतली आहे? तर इस्रोने उत्तर प्रदेश राज्यातील पर्याय अ कुशीनगर कुशीनगर जिल्ह्यात रॉकेटच्या प्रक्षेपणाची चाचणी ही घेतलेली आहे. तेरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला कमांडर ऑफ ब्रिटिश एम्पायर सन्मान हा देण्यात आलेला आहे? तर पर्याय क लीना नायर. तर लीना नायर यांना कमांडर ऑफ ब्रिटिश एम्पायरने सन्मानित करण्यात आलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. शुभांशु शुक्ला अंतराळात जाणार आहेत बघा एकोणीस जूनला, लक्षात ठेवायचं एकोणीस जूनला. आतापर्यंत चार वेळा ही मोहीम रद्द जरी झाली असली तरी आता एकोणीस जून ही तारीख देण्यात आलेली आहे. राकेश शर्मानंतर शुभांशु शुक्ला हे कितवे असणार आहेत अंतराळात जाणारे? तर दुसरे असणार आहेत, लक्षात ठेवायचं आहे दुसरे. सुमित सभरवाल जो काही एअर इंडियाचा जो काही हे झालेलं बघा दुर्घटना घडलेली अहमदाबादमध्ये, ज्यामध्ये जवळपास दोनशे चौऱ्याहत्तरचा मृत्यू झाला होता. एकूण प्रवासी होते दोनशे चा बेचाळीस, परंतु त्यामधला एक जण वाचला असून दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला. आणि ते जे काही विमान आहे बघा तर ते मेडिकल कॉलेजमध्ये शिरले होते आणि त्यामध्ये मेडिकल कॉलेजमधील देखील काही जणांचा समावेश होता मृत्यूमध्ये, त्यामुळे एकूण आकडा होता दोनशे चौऱ्याहत्तर. तर हे दोनशे चौऱ्याहत्तर मृत्यूंची संख्या असलेली आहे ती अहमदाबाद या ठिकाणी दुर्घटना घडली होती. जे बी मेडिकल कॉलेज होतं बघा अहमदाबाद, त्या ठिकाणी विमान कोसळून दुर्घटना घडली होती आणि त्या एअर इंडियाचे जे काही प्रमुख पायलट होते बघा तर ते सुमित सभरवाल होते. लक्षात ठेवायचे सभरवाल नाव लक्षात ठेवायचं, विचारलं जाऊ शकतो अहमदाबाद दुर्घटना. पुढचा चौदा प्रश्न आहे, कुंडमला दुर्घटना कुठे घडलेली आहे ते देखील आपल्याला कमेंट करून सांगायचा. हा प्रश्न मी उद्या टाकतो. चौदा प्रश्न आहे, जागतिक वाळवंटीकरण आणि दुष्काळ प्रतिबंध दिन हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर पर्याय ड सतरा जूनला जागतिक वाळवंटीकरण आणि दुष्काळ प्रतिबंध दिन हा साजरा करण्यात येतो. भारतामध्ये रा-, वाळवंट कोणत्या राज्यात आहे? तर बघा राजस्थानमध्ये आहे. पंधरावा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशाची रेअर अर्थ एलिमेंटची निर्यात ही बंद केलेली आहे? तर पर्याय अ जपान. जपान या देशाची रेअर अर्थ एलिमेंटची निर्यात ही आपल्या भारताने बंद केलेली आहे. सोळावा आणि शेवटचा प्रश्न आहे, साताऱ्यात होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे नवी दिल्ली या ठिकाणी पार पडले होते आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? तर तारा भवाळकर हे अध्यक्ष असून त्याचे स्वागताध्यक्ष होते बघा शरद पवार. लक्षात ठेवायचं, शरद पवार हे नव्याण्णव अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते, जे नवी दिल्ली या ठिकाणी पार पडले होते. आणि तोच प्रश्न आता नव्याण्णव्यावर विचारलेला आहे. शिवेंद्रराजे भोसले हे याचं योग्य उत्तर असणार आहे. तर साताऱ्यात जवळपास बत्तीस वर्षानंतर, किती? बत्तीस वर्षानंतर एकोणीसशे त्र्याण्णव साली शेवटचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे साताऱ्यात झाले होते. आणि त्यानंतर आता बत्तीस वर्षानंतर नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे साताऱ्यात होत असून त्याच्या स्वागताध्यक्षपदी शिवेंद्रराजे भोसले यांची बघा नियुक्ती करण्यात आलेली किंवा निवड करण्यात आलेली. महत्त्वाचा प्रश्न आहे. साताऱ्यामध्ये साताऱ्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये हे जे काही होणार आहे बघा नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, तर हे साताऱ्यातील कितवे असणार आहे? तर चौथे असणार आहे. आतापर्यंत तीन मराठी साहित्य संमेलन हे साताऱ्यात झाले असून आता हे नव्याण्णवे चौथे असणार आहे, चौथे. पुन्हा एकदा वर्ष सांगतो, एकोणीसशे पाच साली, एकोणीसशे बासष्ट साली आणि एकोणीसशे त्र्याण्णव साली आतापर्यंत तीन वेळा हे साताऱ्यामध्ये बघा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले असून आता चौथ्यांदा नव्याण्णवे हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे साताऱ्यात होणार आहे, साताऱ्यामध्ये. आता इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? तर मिलिंद जोशी. मिलिंद जोशी हे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी असे महत्त्वाचे प्रश्न जे चालू घडामोडीशी उप विचारले जातात बघा, तर ते सर्व प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत. यामधलेच प्रश्न काही विचारले जातात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यासाठी आपल्याला धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला देखील लाईक करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.